चला आज मी बनवते मस्त झणझणीत अशी सुकटाची चटणी, ती ही माझी फेवरेट आहे बरं का. तर ही चटणी बनवण्यासाठी इथे मी सुकट घेतले. सुकट चटणी करण्यापूर्वी छान असं चाळून घ्यायचं, कारण त्याच्यामध्ये भरपूर सारा कचरा असतो, रेतीचे खडे देखील असतात. तर या सुकटला मी चाळून घेतले, आता त्याला घ्यायचे भाजून. तर मीडियम टू लो फ्लेमवरती आपण सुकट भाजून घ्यायचं. आता एकीकडे सुकट भाजून होतंय तोपर्यंत याचा मसाला तयार करायचा. इथं कोथिंबीर घेतली, एक सहा ते सात हिरव्या मिरच्या, त्याचबरोबर लसूण. लसूण थोडासा जास्त घ्यायचा आहे, कारण लसणामुळे या चटणीला ना स्वाद खूप छान येतो. वाटताना याच्यामध्ये जराही पाण्याचा वापर न करता वाटून घ्यायचं आहे आणि थोडंसं जाडसरच वाटायचं आहे. हा ठेचा तुम्ही ज्वारीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता, बाजरीच्या भाकरीबरोबर, तांदळाची भाकरीबरोबर तर खूपच मस्त लागतो. सहसा आम्ही याला तांदळाच्या भाकरीबरोबरच खात असतो, मस्त लागतो. तर आता इथं बघा सुकट झालेलं आहे भाजून. थोडंसं हाताने चेक करून घ्यायचं, छान असं कुरकुरीत व्हायला म्हणजे हाताला लागायला लागलं की समजायचं सुकट व्यवस्थित भाजले. भाजून घेतलेलं सुकट आपण बाऊलमध्ये काढून घ्यायचं आणि आपल्याला हे सुकट की नाही आता गरम पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये गरम पाणी टाकून द्यायचं आणि एक तीन ते चार मिनटं याला साईडला ठेवून द्यायचं. आता हे सुकट की नाही एक तीन ते चार वेळेस आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे, कारण या सुकटामध्ये की नाही बारीक बारीक मातीसुद्धा असते आणि छोटेसे रेतीचे खडे पण असतात. तर सुकट गरम पाण्यामध्ये भिजवून स्वच्छ धुवून घ्यायचं आणि नंतरच याची चटणी बनवायची, नाहीतर आपण जर सुकट व्यवस्थित धुतलं नाही तर ते दाताखाली करकर लागतं. आता इथे सुकट मी स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि कांदा टोमॅटो चिरून घेतला आहे. कढई गॅसवरती ठेवली, त्याच्यामध्ये टाकलेलं आहे तेल. तेल पण गरम झालं आहे, चिरून घेतलेला कांदा त्याच्यामध्ये टाकून द्यायचा. कांद्याचा थोडासा कलर चेंज होईपर्यंत परतवून घ्यायचा, एकदम जास्त ब्राऊन क कांदा आपल्याला करून घ्यायचा नाही. हलकासा कलर चेंज झाला की त्याच्यामध्ये आपल्याला वाटून घेतलेला ठेचा टाकून द्यायचा आहे. आता हा जो आपण कांदा सॉरी मिरचीचा आणि लसणाचा ठेचा केला आहे ना, तो व्यवस्थित तेलावरती परतवून घ्यायचा, म्हणजे मिरचीचा कच्चापणा निघून जाईल. आता एक ते दोन मिनटं मी हा ठेचा परतवून घेतला आहे. याच्यामध्ये आपल्याला टाकायची हळद आणि थोडीशी काश्मीरी मिरची पावडर. मसाले मिक्स करून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये टाकायचे टोमॅटो. तर इथं मीडियम साईजचे दोन टोमॅटो मी कट करून घेतले, तेच आता याच्यामध्ये टाकून देणार आहे. टोमॅटोला पण थोडंसं सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे.
तर इथे थोडासा टोमॅटो झाला आहे सॉफ्ट, त्याच्यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेली सुकट जी आहे ती टाकून द्यायची. छान असं मिक्स करून घ्यायचं आणि चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकून द्यायचं. अगदी थोडंसं पाणी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलं आहे आणि तेच पाणी आता याच्यामध्ये टाकून दिलेलं आहे. मस्त मिक्स करून घ्यायचं, झाकण ठेवायचं आहे आणि एक पाच ते सहा मिनटं या चटणीला वाफवून घ्यायचं. तर पाच ते सहा मिनटानंतर बघा मस्त सुकटाची चटणी झाली तयार. छान झणझणीत अशी सुकटाची चटणी, त्याच्याबरोबर तांदळाची भाकरी. तर इथं मी तांदळाची भाकरी पण अगोदरच करून ठेवलेली आहे. मस्त सॉफ्ट भाकर आहे तांदळाची आणि त्याच्याबरोबर ही सुकटाची चटणी खूप मस्त लागते. माझी तर ही चटणी की नाही फेवरेट आहे. एकीकडं पंचपक्वान्न ठेवले असतील आणि दुसरीकडं सुकटेची चटणी आणि तांदळाची भाकरी असेल ना, तर मी सुकटाची चटणी आणि तांदळाची भाकरीच खाणार, दुसरं काहीच नको आहे मला. इतकी मला म्हणजे जाम आवडते ही चटणी. तर नक्की ट्राय करा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर, त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.